नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, गौरी गणपती तर जवळच येत आहे. आपण गणेशोत्सव आपला जवळ येत आहे, तर गणेशोत्सवातला सण मुख्य म्हणजे गौरी गणपती. तर गौरी गणपती बोलतात ना, गौरी ज्या येत्या सोन्याच्या पावलाने गौरी घरी आल्यावर आपल्याला जो खूप सुंदर असा आनंद निर्माण होतो आणि आपण तिला सजवण्यासाठी खूप एक्सायटेड असतो. तर अशा सुंदर काही गौरींचे मुखवटे मी तुम्हाला दाखवणार आहे. आज मी आलेली आहे लालबाग मार्केटला, जिथे गणपती बसतो ना लालबागचा फेमस असा, तिथे आलेली आहे. त्यांच्याकडे नवीन व्हरायटीमध्ये यंदाच्या वर्षी काय आलेलं आहे नवीन ते आपण आज बघूया. तर होलसेल प्राईसमध्ये यांच्याकडे मुखवटे आणि सुंदर सुंदर असे मुखवटे, त्याशिवाय ह्यांच्याकडे फॅब्रिकचे तुम्हाला डेकोरेशनच्या वस्तू, गौरीचे स्टँड, अशा सुंदर अनेक काही वस्तू आहेत त्यांच्याकडे. तर मी आज तुम्हाला नवीन काहीतरी दाखवणार आहे, तर नक्की बघायला विसरू नका पुढे व्हिडिओ. आणि मंडळी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या आपण सुंदर अशा गौरीचे मुखवटे, स्टँड आणि अजून काही वस्तू बघूया. हे शॉप तुम्हाला यायचं असेल ना, बघा इथे लालबागचा मार्केट राजा बसतो, त्याचं डेकोरेशनचं काम चालू झालेलं आहे. हे इथे ह्यांचं शॉप आहे दिगंबरा आर्ट्स करून. हे बघा, तर इथे सुंदर सुंदर अशा ना गौरींचे तुम्हाला स्टँड किंवा साड्या, ज्वेलरी खूप सुंदर सुंदर अशा आहे. बघा तुम्ही ज्वेलरी वगैरे बघू शकता, खूप छान छान अशा गौरी सजवलेल्या आहेत बघा, सुंदर सुंदर अशा. तुम्हाला बॉडीज वगैरे पण बघायला मिळतील गौरींच्या. हे बघा, तुम्हाला साईजमध्ये बसते बसलेली गौरी, उभी गौरी, हे बघा. त्याचप्रमाणे बॉड्या, हात, हे बघा वेगवेगळे तुम्हाला पार्ट्स बघायला मिळतील इथे. आणि जर तुम्हाला पूर्ण गौरीचे मुखवटे वगैरे पण पाहिजे असेल ते पण मिळतील. त्याशिवाय ना इथे डेकोरेशनच्या पण तुम्हाला गणपती डेकोरेशनला आजूबाजूला ठेवायला वस्तू पाहिजे असतील ना, त्या पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा सुंदर अशा.
त्याचप्रमाणे गौरीचे हे स्टँड आहेत मंडळी, ते पण इथे अवेलेबल आहेत. मंडळी इथे ना गौरीचे मुखवटे सुंदर असे पीओपी मध्ये आहेत. हे बघा छान छान असे.
तो अपन को मार्केट स्ट्रीट गुरुवार के टाइम में
तीनशे पासून ते प्राइस ऑनवर्ड आहे, म्हणजे तुम्ही जसे मुखवटे घेणार ना तसे यांची प्राइस आहे. तीनशे पासून यांच्याकडे स्टार्ट आहे ते बघा. आणि हे छोट्या साईज मध्ये आहेत हे बघा. आणि अजून नाही बघा छान छान असे व्हरायटी आहेत यांच्याकडे. त्याचप्रमाणे ना हे गौरीचे पाय आहेत. पायांचं काय प्राइस आहे काका?
हाँ, पायाचे तीनशे साडेतीनशे चारशे.
भाऊ तीनशे पासून स्टार्ट आहे पायांचं. आणि हे काय आहे
हे कापडी बाउल आहे डेकोरेशन सगळं.
डेकोरेशनचं? आणि जर तुम्हाला ना मंडळी डेकोरेशनच्या जर वस्तू पाहिजे असतील ना तर हे बघा सुंदर असे हे कापडांचे बाहुल्या वगैरे रेडी केलेले आहेत.
कोण का पूजा?
आणि हे बघा हे पण आपण डेकोरेशनसाठी वापरू शकतो.
हॅलो,
छान छान अशा बाहुल्या आहेत ना.
कसला?
या यंदाच्या ह्याच्यात ना नवीन ह्या लोकांनी लेन्स मध्ये आणलेले आहेत गौरी. हे बघा मस्त असे डोळे आहेत.
फायबरमध्ये
फायबरचे फायबर काय प्राइस आहे?
साडेतीन हजार पासून स्टार्टिंग.
साडेतीन हजार. हे बघा आणि ह्यामध्ये तुम्हाला अजून हे बघा सुंदर सुंदर असे मुखवटे मिळतील. हे बघा छान छान हजार पासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे फायबर मध्ये.
हा मार्केट आहे जरा.
हे बघा सुंदर असे बघा हे लेन्स वगैरे लेन्स मध्ये दाखवलं ना मगाशी मी तुम्हाला. हे बघा त्याच्यामध्ये आहे सुंदर अशा. मोठ्या साईज मध्ये पाहिजे असेल तर मोठ्या साईज.
और एक देखना, दो चाहिए.
आणि ह्यांच्यात ना चेहऱ्याला ग्लो पण बघा खूप सुंदर असा येतो.
राहुल को बांधने के लिए बोल.
बघा पुढे ना मंडळी अजून पीओपीच्या मस्त अशा सुंदर मुखवटे आहेत. ते बघा छान छान असे. आपल्याला ना कन्फ्यूज होतं, जेवढं बघू तेवढे मुखवटे कन्फ्युजच होतात. तुम्हाला जर इथे स्वतः प्रत्यक्ष येऊन बघितलात ना तर एक आयडिया येणार. हे बघा
ती फायबरला होती.
सुंदर असे. आणि जर तुम्हाला इथे जर त्या तुम्हाला जर गौरीचे पार्ट्स म्हणजे हात पाय असे वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला मिळतील आणि ते लावून पण हे लोक दाखवतात. हा बघा सुंदर असे मुखवटे आहेत.
बघा, तुम्हाला जर काही चलचित्र वगैरे बनवायचं असेल ना डेकोरेशनसाठी, ते पण ह्यांच्या इथे अवेलेबल आहे. बघा, सुंदर असे असे पार्ट्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हा मुखवटा आहे गौरीचा आणि हे असे हात आहेत आणि हा वरचा पार्ट आहे बॉडीमध्ये आणि हा हे पाय वगैरे आहे ते बघा, सुंदर असे.
मोहरत बिनर फोटो आहे का जरा आम्हाला दाखवता का कसे काय?
हे बघा, अशा प्रकारे ना ही लोक ना इथे असं बनवून दाखवतात.
आम्ही पण जरा बघतो ना.
जर तुम्हाला गौरी वगैरे असं बघायचं असेल ना तर इथे असं बनवून मिळतं. जर तुम्हाला गौरीसाठी काही ज्वेलरी वगैरे घ्यायची असतील, जर आपल्याला गौरी सजवायला जेवढं आपण सजवणार तेवढं कमीच असतं. हे बघा, त्यांच्याकडे ज्वेलरी पण अवेलेबल आहे. बघा, सुंदर असे हार आहेत, छान छान असे लक्ष्मीचे हार आहेत वेगवेगळ्या टाईपमध्ये, सुंदर असे.
भेटले कॉस्टली बोलतात.
आपल्याला जर गौरीचे स्टँड आहेत आणि जर साडी वगैरे निसवायची असेल ना, ते बघा अशा प्रकारे हे भाऊ ना साडी निसवून दाखवत आहेत. हे ना अशा पहिल्या निऱ्या काढायच्या आपण, हे बघा फोल्डिंगच्या. जर तुम्हाला काही आयडिया वगैरे नसेल ना मंडळी, तर हे बघा मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे साडी वगैरे निसवू शकता ते. हे असे पूर्ण असे निऱ्या करायच्या साडीच्या. हे बघा, हे बघा ही लोक दाखवतात आहेत सुंदर अशी साडी निसवून. परत दाखवा भोवती कसे ठेवलात. हे बघा, हे असं ना पूर्ण असं हे केलेलं आहे निऱ्या आणि त्या अशा आतमध्ये टाकायच्या आहे.
हां,
बघा, आतमध्ये अशा टाकायच्या, म्हणजे आपण घागरा जो घालतो ना तशामध्ये अशा राऊंडमध्ये हे करायच्या.
दोन मिनिटं दादा, दोन मिनिटं.
आणि हे बघा, हे असं आपल्याला वरती जे गौरी वगैरे असतील ना, अशा प्रकारे ना साडी निसवू शकता तुम्ही. आणि पदर काढायचा. अशा प्रकारे या उभ्या गौरींचं दाखवलंय. असं टेम्परवरी त्यांनी अशी साडी नेसून दाखवली आहे, म्हणजे तुम्हाला आयडिया येण्यासाठी. सुंदर असे बघा. आणि ना इथे असं हे मुखवटा लावतात ते लोक. हे बघा सुंदर असा असे मुखवटे आपण लावायचे. आणि जर ना हे ना असे हलका असतो, जर आपल्याला घट्ट वगैरे करायचं असेल ना तर कापड किंवा असं गवत वगैरे असेल ना वगैरे असेल ना ते आपण टाकून आतमध्ये फिटिंग करू शकतो. हे बघा अशा प्रकारे ना, हे बघा सुंदर अशा गौरीला तुम्ही साडी घालून हे बघा असं रेडी बनवू शकताय. बघा मी दाखवली मग अशी साडी कशी घाल घालायची ती.
हां,
फायबर चांगलं असतं, पी ओ पी पण चांगलं असतं. दिसायला चांगलं पाहिजे तर पी ओ पी.
ठीक आहे. सुंदर सुंदर असे जर तुम्हाला बघा छान छान असे जर डेकोरेशनचं वगैरे असेल ना, ते तुम्ही डेकोरेशन पण करू शकता. हे बघा, छान छान असे मुखवटे वगैरे इथे तुम्हाला अवेलेबल मिळतील आणि होलसेल प्राइसमध्ये मंडळी.
हॅलो.
बघा, छान छान असे. बघा, जर तुम्हाला पोळा वगैरे सण येतो ना, त्यासाठी हे बैल वगैरे पाहिजे असतील ना, ते पण यांच्याकडे अवेलेबल आहेत.
पी ओ पी पण आहे, फायबर पण आहे, दोन्ही पण आहे. हाफ पाहिजे का फुल पाहिजे? दाखवतो तुम्हाला.
बघा, सुंदर अशा गौरी, उभ्या गौरी किंवा बसत्या गौरी घ्यायच्या असतील ना, तर हे लालबागला यांचं शॉप आहे.
एका बॉक्स दोन हे बघा फायबर. तुम्हाला अखंड पाहिजे की हाफ? किती साईज पाहिजे तुम्हाला?
सुंदर आहे बघा, इथे अखंड बसलेली किंवा गौरीचे मुखवटे हे यांच्याकडे अवेलेबल आहेत.
साईज ते साईज
हे बघा, आणि होलसेल प्राइसमध्ये आहेत. हा, पूर्ण बॉडीज घ्यायची असेल तर किती?
हां, आठ हजारपासून सुरुवात आहे स्टार्टिंग.
आठ हजारापासून स्टार्टिंग आहे. चेहरा वेगळा असतो. हे बघा मंडळी,
ते बघा, ते साडेतीन सागर साडेतीन
सुंदर अशा तुम्हाला गौरी घ्यायच्या असतील ना, ते लालबाग मार्केटला मसाला गल्ली आहे ना, तिथे यांचं शॉप आहे.
आणि हिंजे
सुंदर अशा गौरी तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि होलसेल प्राइसमध्ये मंडळी. बस्त्या गौरी पण आहेत. तुम्हाला जर अशा बस्त्या गौरी पाहिजे असतील तर बस्त्या गौरी पण मिळतील. हे बघा, सुंदर सुंदर अशा आहेत. एक फेटा घातलेली गौरी आहे मंडळी, मस्त असं सजवलेली आहे बघा, सुंदर. हे बघा, सुंदररित्या सजवलेली आहे.
दोन जिराफे मॉडेल आहे आणि एक साधा मॉडेल आहे.
फेटे बघा, फेटे घालून पण सुंदर अशा होतात गौरिया, छान अशा. साड्या पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. साड्या, ज्वेलरी खूप सुंदर सुंदर यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हो, ते जोडीत असणार. हो, हा एक मॉडेल आहे, हा एक मॉडेल आहे.
हे बघा,
हा जिराफे बोलतो.
गौरीचं असं काही ते घ्यायचं असेल ना तुम्हाला, हे गौरीचं काही घ्यायचं असेल ना, हे त्यांचं कार्ड आहे आणि नंबर आहे. इथे तुम्ही इन्क्वायरी वगैरे करू शकता. हे बघा, इन्क्वायरी वगैरे करू शकता.
हो,
हे बघा, हे त्यांचं कार्ड आहे.
बैठा गौरी कसं हा मुखवटा बाराशे अकरा हजार.
मंडळी, अशा सुंदर जर तुम्हाला गौरीचे मुखवटे किंवा बॉडी किंवा असं काही डेकोरेशनच्या वस्तू, साड्या अशा सुंदर सुंदर तुम्हाला घ्यायच्या असतील ना, तर हे लालबागला दिगंबरा आर्ट्स यांचं शॉपचं नाव आहे.
तो बाजूचा आहे तो तीन हजार रुपये. थोडा जेंट्स आहे. हे जशी बॉडीची किंमत फिक्स असते, मुखवट्याची फ्लेक्झिबल असते. आता तुम्ही मी जर तुम्हाला सांगितलं असं लागलं, तुम्ही नाही मला तो चेहरा पाहिजे, जशी कॉस्ट वाढते असं.
ते इथे सुंदर अशा रिजनेबल प्राईसमध्ये तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
हा तुम्हाला हा पंधराशे वाला, हा मुखवटा पंधराशे वाला आहे.
ते जर तुम्हाला फायबर, पी ओ पी अशा सुंदर सुंदर प्रकारामध्ये किंवा तुम्हाला असे पूर्ण स्टँड पाहिजे असेल ना, गौरी पूर्ण अशी रेडी करून पाहिजे असेल ना, तर तुम्हाला होलसेल प्राईसमध्ये मिळेल इथे मंडळी.
याला
तर नक्की एकदा या आणि गौरीचे मुखवटे इथे खरेदी करून जा, अगदी रिजनेबल प्राईसमध्ये तीनशे रुपयापासनं. तर हे तुम्हाला शॉ यायचं असेल शॉपला तर तुम्ही लोअर परेलला उतरला तर लालबागला टॅक्सी आहे, डायरेक्ट लालबाग मार्केटला या. जो गणपती बसतो ना लालबागचा, तिथेच यांचं शॉप आहे, दिगंबरा आर्ट्स करून. तर आणि करी रोडवरनं आला सेंट्रल लाईनवरनं तर दहा पंधरा मिनटं आहे टॅक्सीनी, दहा मिनटं. तर तिथे लालबाग मार्केटलाच यायचं, मिरची म मसाला गल्ली करून आहे. आणि जो लालबागचा गणपती बसतो ना, तिथे त्यांचं शॉप आहे दिगंबर आर्ट्स. मी मगाशी दाखवलं होतं. तर अ, अशा सुंदर सुंदर गौरी तुम्ही खरेदी करून जावा आणि गणेश उत्सवासाठी सुंदर अशा गौरी आपल्या सजवून मला फोटो पाठवून दाखवा मंडळी, दाखवा मंडळी. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन गणेशोत्सव स्पेशल असे. बघायला विसरू नका आपल्या चॅनलला, भटकंती दीपाली यूट्यूब चॅनलला. आणि नवीन असाल तर मेन मंडळी सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. मंडळी चला, आपण सुंदर सुंदर असेच व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन. बाय मंडळी.